नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यात मागील दोन दिवसांपासून अनेक भागात पाऊस हजेरी लावतोय. कालपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दुपारपर्यंत राज्यभरामध्ये पावसाचा धुमाकूळ घातलेला आहे असं हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्याचा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की आज आणि उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आज राज्यभरात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यातही रायगड आणि पुणे जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा शक्यता दिलेला आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. उद्या कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.